हाय, हॅलो, सगळ्यांना नमस्कार. मी Dr.Pallavi तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर आजचा हा vlog ना खूप दिवसानंतर मी मोठा vlog पोस्ट करत आहे. तर आज मकरसंक्रांती स्पेशल vlog असणार आहे. तर इथे माझी तीच पूजेची तयारी चालू आहे. देवाला ओवसले, नंतर तुळशीला ओवसले आणि आम्ही आलो मग मंदिरामध्ये. जवळच असलेल्या काळ भैरवनाथाच्या मंदिरामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि इथे सगळ्याच देवांना ओवसायला मिळते, त्यामुळे छान वाटते इथे. आणि मंदिर हे खूप पुरातन आहे आणि वातावरण पण अगदी खूप छान आहे इथे. तर इथे मी आत देवळामध्ये ना देवाला ओवसून बाहेर आलेली आहे. आतमध्ये व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही आहे, त्यामुळे मी आत काय व्हिडिओ घेतला नाही. आणि इथे सध्या अजून ना गर्दी खूपच कमी आहे. आम्ही थोडंसं लवकर आलो होतो आणि जसा जसा दिवस पुढे जाईल तशी तशी खूप जास्त गर्दी होते, त्यामुळेच आम्ही जरा लवकर येण्याचं ठरवलं होतं. आणि इथे सगळ्या बायका मिळून ना एकमेकींना ववसायला बसलेल्या आहेत. तर सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जन्मोजन्मी वौसा, तर हे सगळं असं म्हटलं जातं आणि एकमेकींना ओवसलं जातं. तर असंच इथे आमचं सगळ्यांचं काही चालू आहे. 5 जणी 7 जणी अशा एकमेकींना ओवसतात. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता इथे आमचा ना ओवसण्याचा कार्यक्रम झालेला आहे. आणि हे बघा, मंदिर खूपच छान आहे आणि बायकांची रांगही लागलेली आहे. आता खूप जास्त गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आम्ही थोडंसं लवकरच आलो होतो. आणि देवांचं सगळं ओवसून आता आम्ही घरी निघालेलो आहोत. घरी आता स्वयंपाकांना बऱ्यापैकी सगळा तयार करूनच गेले होते, फक्त पुरणपोळ्या आईंनी केलेल्या आहेत. मग मला येईपर्यंत
सोडा आणला तेवढा सगळा सोडा त्या पिठात टाकून देऊ.
खाऊ काय दोन्ही?
बघून खा.
आणि इथे मी आता ना देवाला नैवेद्य दाखवून घेत आहे. म्हणजे मुलांना पण भूक लागली आहे ना, तर त्यांचं चाललं आहे जेवायचं. तर म्हटलं थांबा 2 मिनटं, मी नैवेद्य पटकन दाखवून घेते, मग तुम्ही सगळेजण जेवा. आणि मला परत क्लिनिकमध्ये सुद्धा जायचं आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी आता इथे आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम. तर मस्त छान असं ताट मी इथे सजवलेलं आहे आणि थोडंसं डेकोरेशन करायचा सुद्धा प्रयत्न केला आहे मी. हे व्हिडिओ यूट्यूबवरच पाहिला होता मी, तर त्यातलंच थोडंफार जेवढं जमल तेवढं मी इथे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि असं थोडंसं डेकोरेशन असलं ना तर कार्यक्रमाला पण छान असा उत्साह येतो आणि छान वाटतं. तर इथे पानांचं, थोडंसं फुलांचं आणि हळदी कुंकू, तिळगुळ असं सगळं मी छोटंसं डेकोरेशन इथं केलेलं आहे. आणि हळदी कुंकाला ना बायका पण यायला सुरुवात झालेली आहे आणि खूप जास्त बायकांना ह्यावेळेस काही मी बोलवलेलं नाही आहे, कारण साधं सिम्पलच ह्यावेळेस आम्हाला करायचं होतं, त्यामुळे जास्त काही असं खूप जणींना बोलवलं नाही आहे. ज्या जवळच्या आहेत ना त्यांनाच बोलवलेलं आहे. आणि चला व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा.
जायचं नाही म्हणते, काय काय नाही.
तर असा अगदी छोटासा आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रमसुद्धा पार पडलेला आहे. आणि कसा वाटला आमचा व्हिडिओ आजचा ह्या मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.